कसे तुम्ही? तर किती दिवसातून ब्लॉग बनवते. तर आज आहे आमच्या गावात सप्ताह, तर सप्त्याची पालखी आहे. चला कसे एन्जॉय करू, चला लवकरात लवकर.
मध्ये मध्ये फिरते बस.
थांबा ना कुठं. हा, आलो आलो. तुमच्या बिंदा. आई. चला आलो.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चल बाई. हा. आई.
हा.
ए असं कसा देवांचा देव तगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवांचा देव तगडा, देव एका पायाने.
आई.
ए गवळ्या घरी जातो दही दूध खातो, तो गवळ्या घरी जातो दही दूध खातो.
आतमधले व्हिडिओ बनवले ग, आतमध्ये जाऊन व्हिडिओ बनवले.
रगडा करू दही दुधाचा रगडा ग बाई, दही दुधाचा रगडा.
मला सेंड करा. दही दुधाचा रबडा.
रगडा देव एका पायाने लंगडा.
वहिनी, आजी.
ए
असं कसा देवाचा देव तगडा बाई, एका पायाने लंगडा. असं कसा देवाचा देव तगडा बाई, एका पायाने.
यशोदे तुझा गकाना यमुना डोळी बुडाला.
आई,
खेळत होता चेंडू फळी, चेंडू गेला डोहामध्ये, चेंडू काढीला कृष्ण देवानी.
अजून एकदा, अजून एकदा.
यशोदे तुझा ग काना यमुना डोळी बुडाला, यशोदे तुझा ग
इकडे इकडे बघा.
विठवारी देवा उभा चंद्रभागेच्या जवळ.
जर चल चल चालले आहो.
हा, चल चल चालले आपले बाबाचा काय आमचं नको.
यो आमचा पप्पा.
ए, आता तू बरोबर बोलली. हिला दे हिला इकडे पाठवा. तुम्ही मगारी.
आरती.
हिला दे. हे आमचे ये. यांचे पाया बिया पडणं मंगल.
जरा जाऊ दे आम्हाला.
हो, जे जे.
पप्पा, बाबा.
ए, या I I I I.
Mummy.
हा मम्मी.
आई.
नाती
यांचं काय नाचून चालतं का बस? जरा जरा जाऊ द्या. चेतू दे इकडे बा.
चालता राहा
जा आता. जा काढतो ना आता.
घराले घराले
ऋतिक.
कृपाळो घराले कृपाळो.
अरे.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जनाई मुक्ताई मीराई एकनाथ नामदेव तुकाराम, जनाई एकनाथ नामदेव तुकाराम, जनाई मुक्ताई मीराई एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आपल्याला महेश गायकवाड यांनी एम पी एस सी परीक्षा पास करून नाही नाही नाही, नाही, नाही.
ये लगेच ये. ए चिंबा काही एक एक मेणबत्त्या दिल्या आणि नासकी दोन दोन जेवण बसले ते बिजी काय रुमाल आणि टकले.
एकच.
हा काही दी बघा दोन दोन
हॅलो हॅलो.
चलतंय. रिद्धी.
मागे बोला. मी या
इजली बाबा भूतला.
मी या विवेकाची काजळी फेरोनी दीप उजळी, वेळोनी दीप उजळी, संयोगिया पाही दिवाळी निरंतर, त्रैलोक्या पाही दिवाळी निरंतर.
आऊ. योगिनी. आंटी. तर आता आम्ही भूमिसांच्या घरात चालल्या. किती जणी? एक दोन ना भूमिका झाली ही भूमी. तर आता आम्ही भूमिसांची इथं चालल्या. बघा आता त्यांची तर गेल्यावर ती काही खावाला नेते. तर हिने आता मॅग्या घेतल्या आणि चालल्या आता आम्ही खावाला. वहिनी चालल्या का तुम्ही? आम्ही चाललो मॅग्या खावाला. Bye bye. तर गाईज आता आम्ही भूमिसांची इथं पोहोचल्या. भूमीने मॅगी बिन घेतल्या, दाखवल्या तुम्हाला. तर चला आता इकडं बघा हिचं काम. Happy birthday. इथं काकी आहे. काकी तुम्ही आल्या नाही? हा.
चला आता यो भूमिचांचा घर हिचा कर.
माझे केसच बराबर नाहीत.
रोन त्याचे. काय आता आम्ही चाललो सप्त्यान यावी जा. चला आता बघा तुम्ही मजा घ्या. आता आम्ही पोचलो, तुम्हाला दाखवतो.
सख्या वेळ का लावला? कृष्ण म्हणला द्रौपदी वेळच लावला नाही, तूच उशिरा बोलवलंस. कौन कहता है भगवान आते नहीं, द्रौपदी सरीखे बुलाते नहीं. कौन कहता है भगवान खाते नहीं, नामदेवराय सरीखे खिलाते नहीं. उशिरा बोलवलं, मी उशिरा आलो. हा कहे लक्ष्मी, ती कहे गजराज, आगे लग.
ती बाई गाणी म्हणा. तर काही आता आम्ही जेवून बिवून झाले ना, आम्हाला बिड्डा निसाल. यो बघा, यो मला बिड्डा, हिला बिड्डा, ही दिशा बसले, ही रिद्धी बसले. आवरा बिड्डा दिले आम्हाला तिघी ना सोलाला नाही. ही बिनकामी बघा. आवरा बिड्डा
दोनला पाठवशील सायला मारीन.
तर काही तिथं आता बिड्डा सोलायला बसल्यान. इकडं बघा, आवऱ्या जणी बसल्यान. आवऱ्या जणी बिड्डा सोलतान तरी काय खपनी बदमली.
माझा चेहरा दिसत
हा हा आवरा सोडला इथून बाई. तिकडे ते आंटीचा बसल्यान. इथं आंटीचा बसल्यान. आंटी कवरा सोडला बोल का आजच्या दिवसान? आया चापूनच चालले वहिनी. इथं आईचा बसल्यान. आई तुला का बिड्डा?
हो, बोला बाई बोला.
पण
सकाळच्या आपण ते बिड्ड्याचं वरण करू.
हा चालल.
पाहुण्यांना जेवायला देव.
आई वाटाणा सोलते.
हो, वाटाणा सोलता.
मग कवरा बाकी आहे?
भरपूर भरपूर बाकी आहे.
अनुजा अनु.
तुरीच्या शेंगा उकडत ठेवल्या. बिड्डा
तुरीच्या शेंगा उकडत ठेवल्या. हा.
बिड्डानीच लगे लगे वाटण.
चालेल जे. तर गाईज, आता आम्ही बिड्डा सोडले, ही बसली बिड्डा सोडून. इकडे बघा कौरी घाण. बस झुला का बिड्डा, झुला का?
खाली भरले.
मग का सोलशाल सोला सकाळ आपल्याला. हो जे.